नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजली आणि ईश्वरी ह्या दोघीजणी गप्पा मारत असतात आणि तेव्हा आता अंजली बोलते की बरं झालं तू गेली नाही ईश्वरी इंदोरला, अगं अर्णवला थोडं बरं तरी वाटेल. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की हो ना, बरोबर आहे अंजली ताई तुमचं, तसंही ते माझी काही ना काही चूक काढतच असतात. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की कधी ना कधी लग्न करावंच लागणार आहे तुमचं, मला तुमचं दोघांचं लग्न बघायचं आहे, आजीलासुद्धा तुमच्या लग्नाची खूप हौस आहे, आम्ही तुमच्या लग्न करण्याच्या पाठीमागे लागलो आहे, असं पण इकडे अंजली ही ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की काय बोलता अंजली ताई तुम्ही हे, तर आता अंजली बोलते की एक काम कर ईश्वरी, तू त्याच्या मनामध्ये काय आहे काय नाही हे एकदा त्याला विचारून बघ ना, तो तुला नक्कीच सांगेल बरं का, त्याच्या मनामध्ये जे काही फिलिंग्स आहे तो लपवणार नाही तुझ्यापासून, असं पण अंजली ही या ईश्वरीला बोलते. त्यावेळेस आता ईश्वरी लगेच बोलते की अहो मी कसं विचारू. तर आता इकडे अंजली बोलते की अगं तू अर्णवला खूप क्लोज आहेस, त्यामुळे मला वाटतं की तो तुला नक्कीच त्याच्या मनातल्या गोष्टी सांगेल. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की नाही नाही अंजली ताई, आमच्यामध्ये फक्त एम्प्लॉईचं नातं होतं, तसं नातं आमच्यामध्ये कुठलंच नाही आहे, मी एवढी क्लोज नाही आहे त्यांची, असं पण इकडे ईश्वरी ही अंजलीला बोलते. तर आता इकडे अंजली बोलते की तुला काहीच वाटत नाही का अर्णव सरांचं? तर ईश्वरी बोलते की मला खूप आदर वाटतो त्यांच्याबद्दल, त्याच्यापेक्षा मला भीती खूप वाटते, कधी कधी मला त्यांचा खूप गुस्सा यायचा, परंतु भीतीसुद्धा जास्त वाटायची, बोलता बोलता काय बोलायचे ते कळतच नव्हतं, असं पण ईश्वरी ही आता आता अर्णवचं सर्व काही कौतुक अंजलीसमोर करते. तेवढ्यामध्ये मामांचा कॉल अंजलीला येतो. तर आता अंजली ही लगेच या मामांना बोलते की बोल मामा. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की अरे मी ईश्वरीकडे आलेले आहे, माझी आणि अर्णवची भेट नाही झाली. त्यानंतर इकडे आता मामा सांगतात की अर्णवशी काही कॉन्टॅक्ट होत नाही आहे, मी ऑफिसमध्ये सुद्धा कॉल केला होता परंतु तो घरी निघाला असं मला समजलं, कार आहे ती अजूनही ऑफिस पार्किंगमध्येच आहे, कधीच अर्णवचा फोन बंद नसतो असं मामा सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली ही फोन ठेवते. आता इकडे ईश्वरी बोलते की अहो काय अर्णव सर काही लहान आहेत का, तुम्ही एवढी काळजी करताय त्यांची. त्यावेळेस इकडे आता अंजली बोलते की हिला तर अर्णवची काही काळजी नाहीच आहे, अर्णव कधी फोन बंद ठेवत नाही आणि इतका वेळ कधी ऑफिसला थांबत नाही. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी लगेच अंजलीला बोलते की ताई तुम्ही काळजी करू नका, येतील ते घरी. त्यानंतर इकडे आता अंजली घरी जायला आपली पर्स घेऊन निघते. ईश्वरी थोडासा विचार करू लागते. तर आता इकडे अंजली जेव्हा जाते तर आता ईश्वरी ही आपली मनाशी बोलते की कुठे असतील सर, मला पण सरांची खूप काळजी वाटते, साधं सांगूनसुद्धा गेले नाही, ताईंसमोर जर मी काळजी केली असती तर त्यांना आणखीन काळजी वाटली असती.
असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. तर आता इकडे या ईश्वरीला सुद्धा अर्णवची खूप काळजी वाटू लागते. अर्णव आता कुठे असेल? लगेच ईश्वरी आता अर्णवच्या मोबाईलवरती कॉल लावते, परंतु ईश्वरी जेव्हा अर्णवला कॉल करत असते तेव्हा अर्णवचा फोन बंद येत असतो. आता ईश्वरीला आणखीनच काळजी वाटू लागते. आता ईश्वरी बोलते की मी सरांना मेसेज टाकून ठेवते, तो तरी त्यांच्यापर्यंत पोहोचल. आता ईश्वरी लगेच अर्णव सरांना SMS type करते. तर आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की सरांना थोडीशी काळजीमध्ये टाकायची सवयच आहे सर्वांना, असं पण इकडे ईश्वरी ही आता आपल्या मनाशी बोलत असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की सर नेमकं तुम्ही कुठे आहात हो, मला तर खूप टेन्शन आले, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आजी आता घरामध्ये खूप काळजी करत असतात. अर्णव तर कधीच असं करत नाहीये, लागला का रे आकाश त्याला फोन, असं पण इकडे आजी आता ह्या आकाशला विचारत असते. तेवढ्यात अंजली घरात येते. आता इकडे आजीला खूप काळजी वाटू लागते. अंजलीताई बोलते की अजून नाही आला का अर्णव, फोन नाही लागत का त्याचा? तर आजी नाही बोलतात. तेवढ्यामध्ये आता आजी खूप टेन्शनमध्ये येतात. आजी बोलतात की मला तर खूप टेन्शन येत आहे, कुठे असेल माझा अर्णव, असं पण इकडे आता आजी बोलत असतात. आणि तेवढ्याचमध्ये आता आजी असं बोलत असताना अर्णवची एंट्री घरात होते. तेवढ्यामध्ये अर्णव आता आलेला सर्वांना दिसतो. मामा लगेच बोलतात की ते बघा आलाय अर्णव. आता आजी आणि ही अंजली दोघेही इकडे अर्णवकडे बघतात. आकाशचा फोन लावण्याचं काम सुरूच असतं. सर्वजण आता ह्या अर्णवकडे बघत राहतात. इकडे आजी बोलते की कुठे गेला होता अर्णव तू, अरे आम्हाला किती काळजी लागून बसली तुझी, असं पण इकडे आजी बोलत असतात. आता इकडे अर्णव विचारतो की काय झालं एवढं आजी तुला? तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की माझी एवढी काळजी का करता तुम्ही, नेमकं झालं काय? तर आता आजी बोलते की बोलूसुद्धा नको माझ्याशी, इतकं तू मला वैताग दिलाय, तू का फोन बंद करून ठेवला, का आम्हाला एवढं काळजीत पाडलं, असं आजी या अर्णवला विचारते. त्यानंतर आता आकाश बोलतो की अरे तुझी कारसुद्धा तिथे लावेल होती, खूप टेन्शन आलं होतं, असं का केलं तू, असं पण इकडे आजी आता या अर्णवला विचारत असतात. आता हा अर्णव त्याला का टाईम लागला हे सर्व सत्य सर्वांना सांगत असतो. आता इकडे आजी लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतात. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या आजीजवळ जाऊन बसतो आणि बोलतो की प्लीज आजी एवढं टेन्शन घेत नको जाऊ माझं. बोलतात की तुझं एकदा मार्गी लागेपर्यंत माझ्या जीवाला खूप काळजी आहे, तुझं एकदा सुखासुखी सर्व मार्ग लागलं की मला कसलं टेन्शन नाही, असं पण इकडे आजी जेव्हा बोलते तेव्हा अर्णव लगेच आपल्या आजीला मिठीमध्ये घेतो आणि बोलतो की आजी थोडीशी स्ट्रॉंग राहा गं तू माझ्यासाठी. तर आजी बोलते की नाही नाही तुझ्यासाठी मी स्ट्रॉंग नाही बाबा, असं पण इकडे आजी बोलत असते. त्यावेळेस इकडे अर्णव आपल्या आजीला बोलतो की प्लीज आजी रडू नको, कारण आजीला रडू आवरत नसतं. आणि इकडे अंजली व मामी बघत असतात. दुसरीकडे नम्रता आणि ईश्वरी दोघी इकडे रूममध्ये असतात. तर आता नम्रता ईश्वरीला बोलते की अगं आता रात्रभर फोन हातात असंच ठेवणार आहेस का, फोन थोडासा खाली ठेवून दे, असं नम्रता ही ईश्वरीला बोलते.
ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस आता नम्रता बोलते की काय झालं तुला ईश्वरी, कसलं टेन्शन घेतेस एवढं? तर ईश्वरी बोलते की अगं अर्णव सर गायब झाले, त्यांचा पत्ताच नाही आहे आणि फोनसुद्धा बंद येतोय त्यांचा. ऑफिसमध्ये आणि घरात कुणालाच काही माहीत नाही. मी आता मेसेज करून ठेवला आहे, म्हणजे फोन ऑन झाला की मग मला त्यांचा कॉल येईल, असं पण इकडे ईश्वरी आता नम्रताला सांगत असते. इकडे आता नम्रता बोलते की जाऊ दे अगं, बाहेर असेल त्यामुळे त्यांच्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाली असेल, तू नको एवढी काळजी करू. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की ताई त्यांचा फोन ऑन झालाय बरं का, मला मेसेज पडलाय. आता ईश्वरी लगेच पुन्हा अर्णवला कॉल करते. सुद्धा इकडे रूममध्ये असतो. अर्णव लगेच आपला मोबाईल हातात घेतो. त्यावर आता ईश्वरीचा मेसेज पडतो. आता लगेच ईश्वरी पुन्हा अर्णवला कॉल करते आणि अर्णव लगेच आता ईश्वरीला बोलतो की काय गं? तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही कुठे गायब झाले होते? त्यावर आता ईश्वरी असं बोलल्यामुळे अर्णवला प्रश्न पडतो की हिला कुणी सांगितलं असेल. आता अर्णव लगेच बोलतो की तुला कोण बोललं? त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की ताई घरी आल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं. अर्णव बोलतो की तू गेली नाही का इंदोरला? तर ईश्वरी नाही असं बोलते. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की मग तुझं जर इंदोरला जाणं कॅन्सल झालं होतं हे मला का तू सांगितलं नाही, का लपवलं? ह्यामुळेच मला तुझा खूप राग येतो, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीवर खूप भडकत बोलत असतो. आता इकडे नम्रता जवळ उभी राहून सर्व ऐकत असते. आता ईश्वरी बोलते की अहो सर तुम्ही शांत व्हा, एवढे का तापलेत? त्यावेळेस आता अर्णव बोलतो की नाही नाही, मी आता गप्प बसणार नाही आहे, तू चुकलेली आहेस, तुला इतकी छोटीशी क्षुल्लक गोष्ट मला सांगावीशी का नाही वाटली, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की अहो आम्ही इंदोरला जाणार नाही आहे हे तुम्हाला का कळवायचं, काय कारण आहे कळवायचं, असं ईश्वरी आता या अर्णवला सांगते. मला एक म्हणायचं, तुमचं माझ्या वाचून काय काम अडतं हो एवढं? तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की जास्त काही बोलू नको. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही माझ्यावर एवढी चिडचिड कशासाठी करताय हेच मला काही समजत नाही. मी तुम्हाला एवढ्या काळजीने मेसेज केलाय, कॉल केलाय, त्याचं तुम्हाला काही पडलं नाही, वरून तुम्ही माझ्यावरच रुबाब चोदवता की काय, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. तुम्ही कुणालाही न सांगता फोन बंद करून ऑफिसमधून गायब झाला होता त्याचं काय? मला तुमच्याशी अजिबात वाद करण्याचा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे ठेवते मी फोन, असं म्हणत ईश्वरी लगेच फोन कट करून टाकते आणि फोन ठेवते. आता इकडे हा अर्णव लगेच फोन ठेवतो आणि थोडासा खुश होतो आणि बोलतो की बरं झालं मी इंदोरला गेलीच नाही आहे. तेवढ्यामध्ये नम्रता ही ईश्वरीला पिण्यासाठी पाणी आणून देते. तर आता ईश्वरी पाणी पिते आणि बोलते की या माणसाला थोडीसुद्धा कदर नाही माणसाची, हा सारखं सारखं त्याचंच लावून धरतो, असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला सांगत असते. आता अर्णव ईश्वरीला एक मेसेज करून पाठवतो. तर नम्रता बोलते की दाखव बरं मला काय आहे तो मेसेज, काय पाठवला अर्णव सरांनी. तर ईश्वरी बोलते की अगं असा मेसेज पाठवला की मी तुला रागाच्या भरात खूपच बोलून गेलो, एवढी बोलायची गरज नव्हती, चल गुड नाईट, असा मेसेज आता अर्णवने ईश्वरीला पाठवलेला असतो. ईश्वरी तो मेसेज वाचते. त्यावेळेस आता नम्रता बोलते की बरं सॉरी म्हणून SMS तू मग रिप्लाय कर ना. तर ईश्वरी बोलते की नाही नाही, काही गरज नाही SMS reply करायची, मला झोपू दे प्लीज, असं म्हणत ईश्वरी आता पटकन बेडवरती झोपी जाते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो रूममध्ये असतो. आता ईश्वरी न गेल्यामुळे तो खूपच खुश झालेला असतो. त्याची चिडचिड पूर्णपणे बंद झालेली असते. त्यानंतर अर्णव आता पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की हिला एक मेसेज केला, हिने रिप्लाय का नाही दिला मला मग, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. अर्णव पुन्हा विचार करतो की मी तरी का वाट बघू तिच्या SMSची, जाऊ दे मरू दे, असं म्हणत अर्णव पुन्हा मेसेज बघत नाही आणि मोबाईल लांब ठेवून देतो. त्यानंतर आता अर्णवला काही चैन देत नसतं. अर्णव पुन्हा मोबाईलजवळ येतो आणि ईश्वरीचा SMSचा रिप्लाय आला की नाही तो बघू लागतो. अर्णव थोडा विचार करतो की ही का मेसेज करत नाही बरं. तर दुसरीकडे मामा आणि अंजली हे दोघेजण बसलेले असतात. तर मामा अंजलीला विचारतात की ईश्वरी काही बोलली का, आपल्या अर्णवबद्दल तिच्या मनात काही आहे का? तर आता इकडे अंजली बोलते की नाही नाही, मला जे उत्तर अपेक्षित होतं ते काहीच बोलली नाही ती. मी तिला खूप काही विचारलं परंतु क्लिअर कट कसं असं उत्तर मला मिळालंच नाही आहे, असं पण इकडे अंजली ही मामांना सांगते. इकडे अंजली बोलते की तिच्या बोलण्यावरून ती तिच्या अर्णव सरांच्या प्रेमामध्ये पडलेली नाही असं नाही वाटत मला, असं पण इकडे अंजली ही या मामांना सांगते. बोलतात की बहुतेक तिचं प्रेम असेल अर्णववर, परंतु तिला तुला सांगायचं नसेल, असं पण इकडे मामा जे असतात ते या अंजलीला बोलत असतात. आपली जी काही सुप्रिया असते ती ईश्वरीला बोलते की अगं तू एक काम कर, पुन्हा अर्णव सरांच्या कंपनीमध्ये तुला जॉब नक्कीच मिळेल, बघ एकदा मिळतो की नाही तो जॉब, असं पण इकडे ही आपली सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. तेव्हा ईश्वरीला सर्व काही लावण्याचं बोलणं आठवत असतं. लावण्य आपल्याला काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व आता ह्या ईश्वरीला आठवत असतं. मामीसुद्धा आपल्यावर अर्णवच्या जवळ गेल्यानंतर किती चिडतात हे सुद्धा सर्व आता या ईश्वरीला आठवतं. तर आता सुप्रिया ही ईश्वरीला विचारते की अगं तू कसला एवढा विचार करते? तर ईश्वरी बोलते की नको आई, मी सात्विक फॅशनमध्ये नाही जाणार पुन्हा जॉब मागायला, मला नाही आवडत ते काम, असं पण आता इकडे ईश्वरी ही आपल्या आईला सांगत असते. जवळ नम्रता पण असते. ईश्वरी ही पुन्हा अर्णवच्या ऑफिसमध्ये येते, परंतु लावण्य तिला खूप काही बोलते. लावण्य तिला बोलते की तू थोडीशी लांबच राहा अर्णव सरांपासून. आता ईश्वरी बोलते की काही जरी झालं तरी पण मी अर्णव सरांना भेटल्याशिवाय जाणार नाहीच आहे. आणि त्याच वेळेस आता इकडे ईश्वरी ही लगेच अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि अर्णवला गुड मॉर्निंग सर असं बोलते आणि त्याच वेळेस अर्णव हे ईश्वरीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.